सरकारला पूर्ण बाजूला करण्यासाठी येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण या महाविकास आघाडीच्या निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये उजनीचा हा टेल भाग आहे. गेली 70 वर्ष झाले उजनीचं पाणी अजूनही आपण वाट पाहतोय, कॅनॉल नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी या तिन्ही म्हणजे दक्षिण, उत्तर आणि अक्कलकोट या तिन्ही तालुक्याला अजून उजनीचं पाणी मिळालं नाही आणि ते आणण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं आहे. आणि तशाच पद्धतीनं या भागातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक विकासाच्यासाठी अनेक योजना या पुढच्या काळामध्ये आपल्याला आणाव्या लागतील. त्यामुळे तर आपण सर्वांनी त्यासाठी एकत्र यावं एवढीच आपल्याला सर्वांना विनंती करतो.
करून टाकलं त्यांनी त्यावेळेस. नंतर वाजपेयी साहेबांच्या काळात ते पण तसंच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आणि हे बाबा आल्यापासून तर काय अगदी नुसतं सगळंच काढलं, फक्त आता चामडी थोडं काढायची राहिली शेतकऱ्यांची, एवढं या बाबांनी केलेलं सगळं. पण शेतकरी किती दिवस सहन करणार? म्हणून शेतकऱ्यांनी दणका दिले लोकसभेमध्ये, आता विधानसभेला धक्का द्यायचे आहे त्यांना. तुम्ही साधा विचार करा, ह्या देशातल्या फक्त 8 उद्योगपतींचं 16.5 लाख कोटीचं कर्ज माफ केलं या नालायक सरकारने. तेवढ्या पैशामध्ये ह्या देशातले जेवढे कर्जबाजारी शेतकरी आहेत त्यांचं 24 वेळा कर्ज माफ करता येतो त्या पैशामध्ये. पण अजूनही हे लोक काही करायला तयार नाहीत. का? ते 16.5 लाख कोटी ज्यांचं माफ केलंय ते धनदांडगे आता इलेक्शनमध्ये यांना पैसे देणार आहेत आणि तेच पैसे घेऊन येते त्यांनी आता. साले त्यांच्या घरात जाऊन ओरबडून काढा पैसे, साल्यानं आमचेच पैसे आहेत म्हणून, पण मतदान एका महाविकास आघाडीला करायचं, त्याशिवाय ह्यांना जाग येणार नाही. का कर्ज माफ करत नाही शेतकऱ्यांचं? आमच्या तेलंगणामध्ये सरकार आहे, कर्ज माफ केले की नाही? मग इथं का करत नाही? आणि परत म्हणता महाराष्ट्र प्रगतीपथावरचं राज्य आहे देशातलं. करा ना मग. 5 वर्ष झोपलं होता का तुम्ही? 15 दिवस होणार आहे का त्याचं? म्हणजे का लोकांना काय एवढं येडं समजते ते लोक? हे सगळं असंच आहे, हे नीतीच असं आहे यांचं लोकांचं. ते धनगर समाजाला वेगळं सांगायचं, मराठा समाजाला वेगळं सांगायचं, कोळी समाजाला वेगळं सांगायचं, आदिवासीला एक वेगळं सांगायचं. मला एक गोष्ट आठवती, मला एक पाटील होता, पाटील दणगांडगा अगदी मजबूत. त्या गावात एक कुलकर्णी होत आहे. कुलकर्णीचं पाटलाचं भांडण नेहमी, पण पाटील धनदांडगा ते ऐकतच नव्हता कधी, पण तो डोक्याने काम करणार कुलकर्णी.
मग शेवटी कुलकर्णीचा अंत जवळ आला, ते मरायला टेकले ते. मग त्यांनी निरोप पाठवला पाटलाकडे, पाटील आता माझी शेवटची घटका आलेली आहे, एकदा मला भेटून जावा. पाटील म्हणला जोशात गेला, चला कसं वागवलं या बामणाला म्हणून त्यांनी सगळं तिथे. मग तिथे गेले त्यांनी. मग म्हणलं का, म्हणलं काय नाही, मी हरलो, तुम्ही जिंकला, आता माझी शेवटची इच्छा पूर्ण करा म्हणलं. काय सांगा म्हणलं. काय नाही, मी आता 1-2 दिवसात मरणार आहे, फक्त मी मेल्यावर माझा मडा तुमच्या ग्रामपंचायतीच्या ऑफिस समोर जाळा, एवढंच माझी इच्छा आहे म्हणलं. ए त्याला म्हणलं हे शब्द हे म्हणलं शब्द देवला. झालं 2 दिवसांनी ते कसं केलं ते पाटील गेला, हे चला रे म्हणलं, आणा म्हणला त्याला. ग्रामपंचायतीसमोर सगळं ते सरळ मिळ सगळं तयार केले, ते कुलकर्णीचं म्हणा आणि ठेवले त्याच्यावर आग लावणार इतक्यात मुस्लिम समाजचे लोक आणले. म्हणजे विचार करा, जाता जाता पण ते पाटल्या डोक्याला फरक ठेवून गेला त्यांनी. असं हे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत महाराष्ट्रातले. मग ही नीती महाराष्ट्रात कधी नव्हती, ते परवडणार नाही. आज पण बघा कुठल्या गावात एक जरी कुलकर्णीचे घर असलं तर ते गाव धगधगत आहे. ते माझ्या गावाचं उदाहरण सांगतो, दुधनीपासून अजून धगधगते, 60 वर्ष झालं आमचं गाव अजून ते सगळं. म्हणून हे महाराष्ट्रात चालू केले ह्या लोकांनी. मग ह्याला थांबवायचं असेल तर लोकसभेला कसा तुम्ही धक्का दिला तसं धक्का द्यायला पाहिजे. त्याशिवाय शेतकरी, कष्टकरी, कल्याणकारी लोकांचं कल्याण होणारच नाही. हे लोक आपले सरकार नाहीये, याला फक्त लोकांनी म्हणून लोकांनी कर्नाटकातलं सरकार घालवलं 40%चं.
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून असेल, गाव भेटीच्या दौऱ्यातून असेल, लोकांमध्ये जाण्याचा जेव्हा जेव्हा प्रसंग येईल तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्यांचे प्रश्न मांडण्याचा आणि ते सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न प्रणितीताई करत असतात आणि म्हणून मनापासून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आज सरकार देशामध्ये भाजपचं महायुतीचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. दोन्ही सरकारची जर नीती बघितली, राजकारणाचे परिणाम कुठे कुठे होतात आणि कशा पद्धतीनं त्यांचं राजकारण चालू आहे, त्यांची नीती जर बघितली, नियत म्हणतो आपण, ती नीती आणि नियत या देशातल्या कुणालाही परवडणार नाही अशा प्रकारची नियत. लोकांना फसवायचं, अनेक योजना आणायच्या, लोकसभेला एक योजना आणायची, विधानसभेसमोर एक योजना आणायची, लोकांना सरकारचे पैसे वाटायचे आणि मतं विकत घ्यायचे. मतदार म्हणून नागरिकांची मतं विकत घ्यायची, नेते म्हणून त्यांना सुद्धा आमदार असतील, खासदार असतील, त्यांना पैसे देऊन त्यांना फोडायचं आणि अशा पद्धतीनं पैशाच्या जोरावर सत्तेचं राजकारण करणं आणि लोकांमध्ये भांडणं लावणं ही त्यांची नीती आहे. आरक्षणाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न तसे असतील, हे सगळे प्रश्न न सोडवता आहे तसंच ठेवायचं. मणिपूरचा प्रश्न असू द्या, महाराष्ट्राचा प्रश्न असू द्या, इथं मराठा समाजाचा असू द्या, धनगर समाजाचा असू द्या, इथं बसलेल्या कोळी समाजाचा असू द्या, सगळे प्रश्न तसंच भिजत ठेवायचे. कुणालाही तिथं त्यांचा न्याय द्यायचा नाही, मात्र पैशाचा वापर करायचा, बुद्धिभेद करायचा आणि या ठिकाणी निवडून कसं येता येईल हे एवढंच पाहायचं, अशा प्रकारची नीती हे भाजपा आणि त्यांच्या सरकारचं आहे, हे आपण ओळखलं पाहिजे. आणि म्हणून ज्या पद्धतीने लोकसभेला प्रचंड मतांनी प्रणितीताईंना निवडून दिलात, त्यावेळेला तुम्ही काय विचार केलात? आमच्यावर हे सरकार अन्याय करतंय. हे सगळे प्रश्न जर सोडवायचे असतील, इथं सगळे छोटे छोटे बोर्ड इथे घेऊन उभे आहेत, आपल्याला सुद्धा सगळे प्रश्न आहेत, गावातले प्रश्न माहित आहेत, तालुक्यातले माहित आहेत, जिल्ह्यातले माहित आहेत. हे सगळे प्रश्न सोडवायचे असेल तर महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, प्रणिती ताकदवान बनलं पाहिजे. महाविकास आघाडी
गेले, आम्हाला ताकद दिली, मनोधैर्य वाढवलं आमचं. ताई, मला सांगायचं आहे, 1901 ते 1941 पर्यंत ज्या जनगणना झाल्या त्या इंग्रज सरकारनं केल्या. कोळी जमातीच्या 25 ते 30 पोट जाती आहेत. सर्वांच्याच नोंदी तत्कालीन जनगणना आयोग.